पुढारीच्या महापोलनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला सत्तावीस ते बत्तीस जागांचा अंदाज दिसतोय. मविआला पंधरा ते वीस आणि एक अपक्ष विजयी होण्याचा अंदाज आहे. मोठी अपडेट, अर्थात पहिली पहिली अपडेट.
अर्थात मोठी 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 बातमी आहे, मोठी अपडेट आहे. पुढारी न्यूजच्या सर्वेनुसार महाराष्ट्राची आकडेवारी सांगायची झाली ते तीस साधारणपणे सत्तावीस ते बत्तीस जागांवरती महायुती, सत्तावीस ते बत्तीस जागांवर आणि पंधरा ते वीस जागांवरती मविआ आणि एक अपक्ष विजयी होण्याचा अंदाज आहे. महायुती प्रामुख्यानं विजयी विजयाच्या दिशेने आहे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागांच्या अर्थानं, पण मविआनं सुद्धा टफ फाईट दिलेली आहे. चाळीस पार जाण्याचं जे काही स्वप्न महायुतीने समोर ठेवलं होतं ते पूर्ण होताना दिसत नाहीये. विनायक, तुमच्याकडे एक पहिली कमेंट घेऊन मी बाकीच्या प्रवक्त्यांकडे जाईन. विनायक.
प्रसन्न, अगदी खरं आहे. अत्यंत चुरशीची लढत झालेली आपल्या एक्झिट पोलमधून दिसतीये. दोन्ही सॅम्पल्समध्ये दोन्ही पक्षांना, दोन्ही युत्यांना, आघाड्यांना मिळणाऱ्या सॅम्पल्समध्ये फार कमी फरक आहे. त्यामुळं यावेळेला कुणाचा विजय होणार हे ठरवणं अत्यंत कसोटीचं होतं.
हो.
सर्व सेफॉलॉजिकल सेगमेंट्स आपण ज्याला लावले, रूल लावले आणि मग सॅम्पलचा अर्थ काढला, पण अत्यंत कडवी लढत झाली हे या निमित्तानं इथं नमूद करायलाच हवं.
हम्म
आणि जसं तुम्ही आकडे दाखवताय तसं एज महायुतीला दिसतंय.
हम्म
याचं कारण वेगवेगळ्या जागा आहेत ज्या आपण सांगू की जिथं महायुती जिंकतीये आणि महाविकास आघाडीनं मात्र कडवी फाईट दिली आहे, हे मात्र नमूद करायलाच हवं.
बरं,
प्रसन्न.
आपण आपल्याला पहिल्यांदा जो आता असा बेसिक कल आपण सांगितलं, अजून आपण गुरु प्रत्येक सीटनुसार सुद्धा जाणार आहोत, विभागनुसार सुद्धा जाणार आहोत.
बरोबर जाणार.
त्यापूर्वी पहिल्यांदा एक कमेंटचा आपण एक राऊंड घेऊयात. भाजपपासून सुरू करूयात, कारण महायुतीचा कन्व्हेनर पक्ष भाजप आहे. नवनाथ, पंच सत्तावीस ते बत्तीस जागा महायुती, महाविकास आघाडी पंधरा ते वीस जागा. पहिली कमेंट.
प्रसन्न, मी या सर्वेचं स्वागत करतो, परंतु मला फक्त एक करेक्शन करायचं आहे, एक सांगायचं आहे की आपण बत्तीस जागा दिल्या, भाजप हे चाळीस पार, जवळपास बेचाळीस पर्यंत महायुतीला महाराष्ट्रामध्ये जागा मिळतील यात आमच्या मनामध्ये अजिबात शंका नाही. फार तर फार सहा सात जागा या महाविकास आघाडीला मिळतील. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने अगदी सुरुवातीपासनं सर्वांना एकत्र घेऊन काम केलेलं आहे, तिन्ही पक्ष आमच्या सोबत राहिलेले आहेत आणि त्याचं ट्रान्सफर ऑफ वोट आपण ज्याला म्हणतो ते देखील झालेलं आहे.
बरं
त्यामुळं महाविकास आघाडीला फारसं यश मिळणार नाही. त्याचं प्रमुख कारण कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये फाटाफूट झाली, वेगळा उमेदवार शिवसेनेने उबाठा गटाने त्या ठिकाणी दिला आणि महायुती मात्र एकसंघपणे एक दिलानं लढताना दिसली.
बरं
त्यामुळं बारामतीसह भाजप जवळपास चाळीसच्या वर जागा जिंकणार आहे, यामध्ये अजिबात शंका नाही.
हम्म
तुमच्या सर्वेचा आम्ही सन्मान करतो, परंतु ज्या पद्धतीनं ग्राउंडची परिस्थिती आपण बघितलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींबद्दल लोकांमध्ये असलेला आत्मविश्वास, आपुलकी आणि त्यांच्या नेतृत्वावर असलेला विश्वास याच्या जोरावर भारतीय जनता पार्टी.
ठीक आहे ठीक आहे. मला मला नवनाथ इनिशियलच कमेंट घेतोय आपण, पुन्हा याच्यावरती भरपूर बोलणार आहोत. सचिन अहिरांची कमेंट आपण घेऊयात. सचिन अहिरजी, सत्ता सत्तावीस ते बत्तीस वर महायुती आणि पंधरा ते वीस महाविकास आघाडी.
नाही, मला वाटतं टायपिंग मिस्टेक झालेलं दिसतंय. टायपिंग मिस्टेक झालेलं दिसतंय. महायुतीच्या ऐवजी महाविकास आघाडी करा म्हणजे तो विषय संपेल. पण मला तर बीजेपी वाल्यांचं जरा हे वाटतोय की त्याच्यात त्यांचा ह्याच्यात पण समाधान नाही. किमान चाळीसच्या खाली गेले हे तरी देखील आत्मविश्वासाने जे ते बोलत होते चाळीसच्या वरती जाणार आहेत ते तरी दिसत नाही. मला असं वाटते ग्राउंड रिअलिटी ज्यावेळी आपल्याला लक्षात येईल, चार जूनला आपण परत या विषयावरती बसूया. आम्हाला आत्मविश्वास आहे की हे आकडे आपल्याला बदल बदललेले पाहायला मिळतील. कारण जसं तुम्ही जे लोकांनी जे आता सर्वे केलेले आहेत आणि फार कौतुकस्परी आहे की तुम्ही मासेसमध्ये जाऊन हे घेतलेले आहेत, रिपोर्टर्सनी घेतलेले आहेत, त्याचा आम्ही निश्चितपणे सन्मान करतो.
हो
परंतु मला ह्याच्यामध्ये अजून सुधारणा होईल असं वाटते.
उमेश पाटील,
मोठं चित्र जे आता भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत, वस्तुनिष्ठ जमिनीवरची परिस्थिती समजून घेऊन आपण त्या ठिकाणी जे काही सर्वे रिपोर्ट आता आलेले आहेत ते वस्तुनिष्ठ आहेत.
एकच उमेश पाटीलजी मी तुम्हाला थांबवतोय. नॅशनलचे सर्वे सुद्धा आपल्या समोर आलेला आहे. अतिशय मोठा सर्वेचा सगळ्यात मोठा भाग नॅशनलचा सर्वे, एनडीए तीनशे एकोणसाठ जागा, एनडीए तीनशे एकोणसाठ जागा आणि इंडिया एकशे चोपन्न जागा असा पुढारीचा हा सर्वे आम्हाला जो समोर आता येत आहेत. विविध हा हे विविध माध्यमांचे इतर माध्यमांचे आहेत गुरु.
आपण आपण एक करेक्शन करूया की हा जो सर्वे, ही जे हे जे आकडे आपण बघतोय नॅशनलचे, देशभरातलं जे चित्र आहे ते रिपब्लिक टीव्हीचे आकडे आहेत, ज्यामध्ये त्यांनी एनडीएला पाचशे तीनशे एकोणसाठ जागांचा अंदाज वर्तवलेला आहे, तर इंडिया आघाडीला त्यांनी एकशे चोपन्न जागांचा अंदाज वर्तवलेला आहे.
हो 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 एक्झॅक्टली हो आपण जे राष्ट्रीय माध्यम संस्था आहेत त्यांचे हे सर्वे आहेत. आता जो दाखवतोय आपण तो Republic P M I R Q नावाच्या या संस्थेकडनं करून घेण्यात आलेला सर्वे आहे. एनडीए तीनशे एकोणसाठ तीनशे एकोणसाठ आणि इंडिया एकशे चोपन्न. आणखी सुद्धा या बाकीचे बाकीच्या ज्या नॅशनल चॅनल्स किंवा ज्या एजन्सीचे नंबर येतील तसे तसे ते अपडेट होतील. उमेश पाटीलजी, थोडक्यात या दोन्ही अर्थाने तुमच्या कमेंट घेऊन आपण पुढे जाऊयात. राष्ट्रीय आणि महाराष्ट्राचे आकडे, महाराष्ट्राचे आकडे पुढारीचे आहेत, राष्ट्रीय आकडे नॅशनल चॅनलचे आहेत.
निश्चितपणे हे पहा, हे दोन्ही सर्वेचं आणि आताचे एक्झिट पोलचं मी स्वागत करतो आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदनही करतो. शेवटी हे जे सर्वे असतात याला सायंटिफिक बेस असतो. हे सर्वे म्हणजे फक्त एवढ्याच लोकांच्याकडनं विचारलं असं नाही, त्याच्यामध्ये एक शास्त्र आहे, सायन्स आहे आणि त्यातून हे सगळं ओपिनियन तयार होत असतं.
बरं,
त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. दहा पाच टक्के इकडे तिकडे होऊ शकतं, जास्त होऊ शकतं, कमी होऊ शकतं, परंतु हे आपण स्वीकारलं पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे. प्रशांत जगताप, प्रशांत जगताप पंधरा ते वीस महाविकास आघाडी म्हणजे तुमचा पक्ष ज्या आघाडीत आहे तो, आणि राष्ट्रीय पातळीचा सर्वे तुम्हाला दिसतोय तीनशे एकोणसाठ एनडीए, इंडिया एकशे चोपन्न, रिपब्लिकचा सर्वे.
आम्हाला निश्चितपणे याचं समाधान.
नाही, पण आता मतमोजणीला फक्त छत्तीस तास शिल्लक राहिलेले आहेत.
हम्म.
माझा हा दावा माझा हा दावा आहे की आम्ही चौतीस ते छत्तीस जागेवर नक्की राहू.
बरं.
तीस ते छत्तीस. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे पंधरा ते सोळा सीट्स घेतील, काँग्रेस बा काँग्रेस बारा ते तेरा सीट घेईल आणि आमची राष्ट्रवादी सात ते नऊ जागा घेईल, पवार साहेबांची राष्ट्रवादी सात ते नऊ घेईल.
हम्म. बरं. हम्म.
म्हणजे आम्ही चौतीस ते छत्तीस जागांवर नक्की राहू.
बरं.
महायुतीच्या सारख्या नेत्यांचे आमचे हात आकाशाला पोचलेले नाहीत. आम्ही जमिनीवर राहून हे सांगतोय, ग्राउंड रियालिटी आहे.
बरं.
चौतीस ते छत्तीस जागा आम्ही नक्की जिंकू.
ठीक आहे. राजू वाघमारे सुद्धा आपल्या सोबत आहेत, शिंदेच्या शिवसेना पक्षाचे नेते प्रवक्ते. राजू वाघमारेजी, दोन्ही बाबतीत, एक महाराष्ट्रामध्ये पुढारीच्या सर्वेनुसार महाविकास आघाडी पंधरा ते वीस, महायुती सुमारे सत्तावीस ते बत्तीस आणि राष्ट्रीय पातळीचा आकडा जो नॅशनल न्यूज चॅनल्सकडनं येतोय त्यानुसार रिपब्लिकच्या अंदाजानुसार दोनशे तीनशे एकोणसाठ एनडीए आणि एकशे चोपन्न you UPA India आघाडी. बोला.
प्रसन्न, सर्वात प्रथम पुढारीचं मी स्वागत करतो की ज्या पद्धतीने तुम्ही सर्वे केलाय, विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट, तुम्ही जे आकडे दिले, आमचे जे आकडे आहेत ते आम्हाला चाळीस पर्यंत आम्ही जाऊ असं आमचं स्पष्ट मत आहे. आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी पण सांगितलंय की चाळीस पर्यंत महायुती नक्की जाणार आहे. आणि राहिला प्रश्न राष्ट्रीय आकड्यांचा, तर तीनशे साठ जो आकडा, तीनशे सत्तर तीनशे पंच्याहत्तर पर्यंत आमचे आकडे आहेत.
हो बरं.
पण करतो.
वाघमारे, राजू वाघमारे यांचा आवाज पोचायला आपल्यापर्यंत अडचण येते, आपण त्यांच्याकडे जाणारच आहोत. गुरु,
अर्थात सचिन अहेरजी, तुमची याच्यावर कॉमेंट. नाही, कारण कारण याच्यात मुद्दा असा आहे की जेव्हा ठाकरेंची शिवसेना ही पूर्णत्वानं भाजपसोबत होती.
नाही नाही देशा स्तरावरती तर मला वाटते खूपच एक्स्ट्रीम दाखवले आहेत, पण आपण एक्झिट
हम्म हम्म नाही नाही मी तुमच्याकडे यासाठी आलोय कारण ठाकरेंची शिवसेना ही पूर्णत्वाने जेव्हा भाजपसोबत होती, शिवसेना भाजपची युती होती, तेव्हा दोन पक्ष मिळून जितक्या जागा यायच्या त्यापेक्षा कमी जागा इथं दिसत आहेत म्हणून.
ते शंभर टक्के कमीच आहेत आणि ते याहीपेक्षा कमी झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म
जसं आता सांगितल्याप्रमाणे की आपण जसं जसं एक एक इलेक्शन्स आणि एक एक कॉन्स्टिट्युन्सी वाईज जशी रंगत गेलेली आहे आणि हे जे तुमचे सर्वेज ऑन गो असतील, ब प्रायर तुमचे जे इलेक्शन झाल्यानंतरचे पण तुम्ही केलेले आहेत ते दिसत आहेत, त्यातून तुम्हाला काहीतरी बदल निश्चितपणे दिसेल. पण एक गोष्ट नक्की आहे की त्यांनी जो चाळीसच्या वरती जाऊ किंवा बेचाळीस होऊ, हा तर आकडा आता स्पष्ट झालेला आहे की त्यांना ते काय मिळणार नाही आहे. देशाच्या स्तरावरती पण जे सर्वे झालेले आहेत, तुम्हाला मी मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये पण तुम्ही जर पाहिलं, सी वोटरचा सर्वे असेल, रिपब्लिकचा सर्वे असेल, हे चुकलेले पण आपल्याला पाहायला मिळाले. काही टुडेज चाणक्यचे आलेले ते सर्वे पॉझिटिव्ह होते, इंडिया टुडेचे पण होते. तर मला असं वाटते आपण कुठच्या सर्वेचा अनादर न करता या फॅक्टवरती निश्चितपणे बोलण्यासारखं आहे.
हम्म हम्म
परंतु आमचा कॉन्फिडन्स आहे ग्राउंड रिलेटिव्हप्रमाणे होईल. पण आपण मला वाटते जास्त डिबेट करण्यापेक्षा चार तारखेची आपण वाट बघू आणि याच ह्याच्या माध्यमातून याचा अजून चांगल्या पद्धतीने विश्लेषण करू.
बरं. हम्म
पण ज्यावेळी आपण विभाग वाईज आलात तर मी अजून त्याच्यात भर घालू शकतो का बा का आपण का आपण येऊ शकतो का नाही येऊ शकतो, किंवा तिकडची आमची वस्तुस्थितीची माहिती काय ती तुमच्यासमोर मांडू शकतो.
बरोबर, म्हणजे काही सर्वे हां
नवनाथ नवनाथकडनं पण घ्यावी लागेल आपल्याला. नवनाथ, मगाशी आपण महाराष्ट्राच्या सर्वेबद्दल तर सांगशीलच तू, नॅशनल बद्दल काय सांगशील? रिपब्लिकचा आकडा तरी आपल्या समोर आतापर्यंत आलेला आहे.
प्रसन्न, आता जो आकडा बघतोय आपण जवळपास तीनशे साठ जागा राष्ट्रीय पातळीवर देत आहेत. मला वाटतं आणखी सत्तावन्न जागांचे कौल देखील यायचे आहेत. त्याच्यानंतर हा नक्की आम्ही ज्या पद्धतीने आम्ही म्हटलो आपकी बार चारसो पार, तर हा इंडिया इंडिया आघाडीसाठी चारसो पार हा माफ करा, भारतीय जनता पार्टी आणि आमच्या एन डी ए अलायन्ससाठी चारसो पारचा निश्चितपणे असेल. आणि महाराष्ट्राचा जर का विचार केला तर महायुतीला आम्ही चाळीसच्या पुढे जाऊ याच्यामध्ये अजिबात शंका नाही. कारण ज्या पद्धतीनं गेल्या अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाचा कार्यकाळ महाराष्ट्रातल्या लोकांनी बघितला, अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीचे निर्णय घेण्यात आले, स्थगिती सरकार म्हणून ज्या पद्धतीनं ओळखलं गेलं, त्यानंतर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात सरकार आलं आणि एकूण दिल्लीनं ज्या पद्धतीनं गेल्या दहा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात काम केलं, पूर्वी अँटी इन्कम्बन्सी असायची, आता प्रो इन्कम्बन्सी आहे, लोकांची सरकारला साथ आहे. दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीसला आपण बघितलं की दोन हजार चौदा पेक्षा दोन हजार एकोणीसला आम्ही जास्त मताधिक्याने आणि पर्सेंटेज ऑफ वोटिंग जास्त घेऊन आलो आणि पुन्हा एकदा दोन हजार चोवीस साली सुद्धा आमचं वोटिंग पर्सेंटेज
दोन
हम्म
वाढलेलं असेल आणि गेल्या वेळीपेक्षा आमच्या जागा देखील वाढलेल्या असेल. त्याचे प्रमुख दोन तीन कारण आहेत.
बरं तुम्ही हम्म हम्म
ज्या पद्धतीनं आम्ही ऐंशी कोटी लोकांपर्यंत अन्नधान्य पुरवठा करण्याचं काम केलं,
तुम्हाला हे आकडे बदल करण्यासाठी स्वबळावरती जाण्याची
सचिन अहिर येतो तुमच्याकडे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची प्रतिमा सुधारण्याचं काम केलं आणि
मानसिकच तयारी नव्हती ना.
हो हो हो
सर्वसामान्य मतदारांना आपलंसं करून
सॉरी,
बर
विकासाचा अजेंडा घेऊन भाजपनं काम केलंय.
बरं.
त्यामुळे जनता निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत बघेल.
सचिन अहिर, सचिन अहिर बोलतायत. सचिन अहिर.
नाही नाही मला मला असं म्हणायचं आहे की तुमची स्वबळावरती जाण्याची मानसिकच तयारी नव्हती ना. एवढं जर तुम्ही देशामध्ये चांगलं काम केलंय, राज्यामध्ये तुमच्याकडे एवढी संख्या आहे, तोडाफोडीचं राजकारण करायची काय गरज होती?
सबका साथ सबका विकास सगळ्यांना घेऊन जायचं काम भारतीय जनता पार्टीनं सातत्याने केले.
ज्यांच्यावर आरोप केले त्यांना तुम्ही पदावरती घेण्याचं काम केलं. मी त्याचा विश्लेषण करत नाही, पण अडीच वर्षामध्ये तुम्हाला हे नेगेटिव्ह इन्कम्बन्सी कमी करण्यासाठी दोन दोन पक्ष फोडून, बंद झालेले भोंगे चालू करून, ते फक्त तात्पुरता तुमचा बिनशर्त पाठिंबा घेऊन हे तुम्हाला केल्यानंतर पण तुमचे आकडे ते तेवढे येत नाहीये,
सचिनजी,
बर
पक्ष फोडण्याची सुरुवात सचिनजी, पक्ष
ह्याची तर चिंता करावीच लागेल ना.
बरं, मला मला इथे विनायककडे जायचंय.
फोडण्याची सुरुवात तुमच्याकडनं झाली.
आपण
आधी तुम्ही भाजपसोबत दोन हजार एकोणीस साली लढलात आणि त्याच्यानंतर तुम्ही अनैसर्गिक पद्धतीने युती करून काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेला, सुरुवात तुम्ही केली आणि त्याच्यानंतर त्याचा परिणाम म्हणून भारतीय जनता पार्टीने
दोन हजार चौदा साली तुम्हीच तोडली, पण आपण ते वेगळ्या व्यासपीठावर बोलू आपण, तो आजचा हा मुद्दा नाही.
नवनाथ नवनाथ आपण ना अनैसर्गिक आणि नैसर्गिककडे जायलाच नको, सगळंच अनैसर्गिक आहे. ज्या अजित पवारांच्या विरोधामध्ये दहा वर्ष भाजपचे
एकोणीस सभा एकोणीस सभा घ्यावे लागले देशाच्या
केली प्रसन्न, त्याची सुरुवात
आम्ही पाहिले होते
नाही म्हणजे
पंतप्रधानांना महाराष्ट्रात.
कोणी केली ते
कागदावर पुरावे,
नवनाथ नवनाथ बन यांनी हा मुद्दा मांडला तर तिकडे उमेश पाटलांची अडचण होईल.
बघायला पाहिजे आणि त्याच्यानंतर आरोप प्रत्यारोप करायला पाहिजे.
उमेश पाटलांची अडचण होईल, त्यामुळे त्याच्यात नको जायला. मी विनायककडे एक वेगळा विषय घेऊन जातो.
किरीट सोमय्या मुंबईमध्ये कुठे प्रचारालाच जात नाहीये.
मला एक विनायककडे आपल्याला जरा आकडेवारीबद्दल जरा विचारायचं आहे. विनायक, मला कल्पना आहे शीतावर्ण भाताची परीक्षा देशाच्या पातळीला होऊ शकत नाही, पण आता आपल्याकडे सध्या तरी रिपब्लिकचे आकडे आहेत तीनशे एकोणसाठ एनडीए आणि एकशे दीडशेच्या आसपास युपीए.
यामिनीताईंकडे यायला पाहिजे होतं त्यांनी, वायकरांकडे ते वाट बघत होते बिचारे.
महाराष्ट्राचा कल पाहता आणि आपण जे काही सर्वे पण बघत होतो, इतरांचा पण अभ्यास बघत होतो, रिपोर्ट्स पण पाहत होतो, तुम्हाला असं वाटतंय साधारणपणे अशा प्रकारे असेल का फरक पडेल बाकीच्या सर्वेमध्ये सुद्धा?
एक परिस्थिती लक्षात घेतली पाहिजे की आपण खूपदा महाराष्ट्रातला अभ्यास करताना महाराष्ट्राच्या नजरेतनं देश पाहायचा प्रयत्न करतो.
हो.
महाराष्ट्रामध्ये परिस्थिती पूर्ण वेगळी होती. अडीच वर्षामध्ये सत्तांतर झालं, दोन पक्ष फुटले, त्यामुळे महाराष्ट्रातली निवडणूकच वेगळी लढवली गेली.
हम्म.
देशातल्या निवडणुकांचे मुद्दे वेगळे होते, उत्तरेच्या पट्ट्यातले निवडणुकांचे मुद्दे वेगळे होते, दक्षिणेत निवडणुकांचे मुद्दे वेगळे होते.
हम्म.
त्यामुळे महाराष्ट्राच्या नजरेतनं जर का देश पाहायला गेलो तर आपल्याला कोणताही आकडा येणारा सरप्रायझिंग वाटू शकतो.
हम्म.
शिवाय अजून एक प्रसन्न खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की इलेक्शनमध्ये परसेप्शन विरुद्ध इलेक्टोरल मॅनेजमेंट अशी लढाई सगळीकडे होताना दिसती.
हो.
चार महिन्यापूर्वी पाच राज्यांच्या निवडणुका झाला तेव्हाही परसेप्शन असं होतं की भाजप कदाचित जिंकणार नाही, पण बूथवरचं मॅनेजमेंट आणि तिथं मतदान बाहेर काढणं हा जो मुद्दा याच्यावरती भाजप त्या चारपैकी तीन राज्य जिंकली असं त्याच्यानंतरचा अभ्यास दाखवतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं एक्झिट पोलमध्ये हे सगळे मुद्दे चर्चेला येतात, कारण ज्यांनी मतदान केलंय, ज्यांच्या हाताला शाई लागलेली आहे, बोटाला शाई लागलेली आहे, अशांचेच ओपिनियन देशात आणि राज्यातही घेतले जातात. त्यामुळे परसेप्शन विरुद्ध इलेक्टोरल मॅनेजमेंट अशी लढाई राज्यात आणि देशातही दिसते.
हम्म. नाही, म्हणजे विनायक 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 मला मला एक सेफॉलॉजिस्ट म्हणून, एक राजकीय निरीक्षक म्हणून, कारण हा सर्वेचं सगळं तुझ्या नेतृत्वाखाली चाललं होतं, माझा प्रश्न असा आहे, हा जो काही रिपब्लिकचा, आपण सध्या तरी आपल्या हातात रिपब्लिकचा सर्वे आहे, तीनशे साडेतीनशे पार म्हणजे आधीची इन्कम प्रो इन्कम्बन्सी दोन हजार एकोणीसची पार करून परत आणखी प्लस प्रो इन्कम्बन्सी, या दिशेने जाणवतंय का वातावरण देशातलं?
नाकारता येत नाही. याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे टोटल आकडा जरी सेम असला किंवा थोडासा वाढला असला तरी तो कुठून वाढतोय कुठून कमी होतोय हे महत्वाचं आहे.
हम्म. बरं.
उदाहरणार्थ दक्षिणेमध्ये आंध्र प्रदेशमध्ये भाजपची महायुतीचं गणित बसून आलंय, ते तेलंगणामध्ये त्वेषानं लढतायत, त्यांना अण्णामलाईसारखं नेतृत्व दक्षिणेमध्ये मिळालेलं आहे.
हम्म.
ओडिसामध्ये ते खूप वेगानं घुसायचा प्रयत्न करतायत. सो कदाचित जिथं ऑलरेडी शंभर टक्के परफॉर्मन्स भाजपचा होता तिथं कमी होईल असं मला वाटतं माझ्या मर्यादित अभ्यासावरती. पण जिथं नवं टेरेन होतं, ज्याला ब्ल्यू ओशन एरिया म्हणतो आपण, तिथं मात्र भाजप काही काही प्रमाणात वाढत जाईल आणि त्या अरिथमॅटिकची बेरीज निदान रिपब्लिकच्या सर्वेवरून पूर्वी इतकी किंवा किंचित वाढताना दिसते. हा माझा मर्यादित अंदाज आहे, हे मी आधी इथंच स्पष्ट करतो.
विनायक सर जे म्हणाले त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा अगदी सुरुवातीला त्यांनी तो मांडला की महाराष्ट्रावरनं आपण देशाचं चित्र जे आहे त्याची तुलना करू नये किंवा तशी ते इमॅजिन करू नये.
करू नये, बरोबर आहे.
तर याच मुद्द्याला घेऊन प्रशांत जगताप आपल्याबरोबर आहेत, काँग्रेस त्यांच्याकडे, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्याकडे जाऊयात.
हो.
कारण इथं मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्याला या वेळेला सुद्धा म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये पण ती चर्चा होती की तुलनेने महाराष्ट्रामध्ये मोदी लाट जी आहे ती थोडीशी कमी दिसत होती किंवा ती दिसत नव्हती असंही काही लोक म्हणत होते. आणि आत्ता सुद्धा म्हणजे पवार आणि ठाकरे यांच्याबद्दलची जी सहानुभूती आहे त्यामुळे ही तफावत दिसते का देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या आकडेवारीमध्ये?
एक्झॅक्टली.
प्रशांत जगताप.
नेहमी देशाला एक दिशादर्शक राजकारणाची संस्कृती शिकवण्याचं कामकाज केलेलं आहे. मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये स्वातंत्र्यानंतर किंवा महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर इथं कधी घाणेरडं किंवा चिखलफेकीचं राजकारण महाराष्ट्राने पाहिलं नाही किंवा केलं सुद्धा नाही. दुर्दैवाने भाजपच्या आशीर्वादाने, मोदीजींच्या आणि शहाजींच्या आशीर्वादाने या ठिकाणी ठाकरेंचं घर असेल किंवा पवारांचं घर असेल हे फोडण्याचा प्रयत्न आला किंवा ते फोडलं गेलं किंबहुना पक्ष फोडले गेले आणि ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप केल्यानंतर त्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, हा महाराष्ट्रातल्या नागरिकांना, सर्वसामान्य मतदारांना हा विषय पटला नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, पुण्यातल्या मतदारांच्या चेहऱ्यावर ते भाव जाणले, लोकांच्या टोकाच्या प्रतिक्रिया सुद्धा ऐकल्या. त्याच्यामुळे आमचा ठाम विश्वास आहे की आम्ही पश्चिम महाराष्ट्रात दमदार पुनरागमन करत आहोत. महाराष्ट्राची परिस्थिती सुद्धा ती वेगळी नाही. मुंबईत तर एकतर्फी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या बाजूनी तिथली जनता गेलेली आम्ही पाहतोय. त्याच्यामुळं आमचा ठाम विश्वास आहे की देशात जी काही परिस्थिती असेल, देशात पण वेगळी नाही, पण जर देशात नका जर आज मोदीजींचं नका कुठेतरी हवा दाखवली जाते, तशी परिस्थिती महाराष्ट्रात बिलकुल नाही. महाराष्ट्र देशाला दिशादर्शक चांगल्या पद्धतीचा निकाल देण्यामध्ये यशस्वी होईल असं मला वाटतं.
अर्थात महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती का दिसते याविषयी प्रशांत जगताप बोलतायत.
राजू राजू वाघमारे सुद्धा आपल्या सोबत आहेत, शिवसेनेचे नेते आणि प्रवक्ते, शिवसेना शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि प्रवक्ते.
राजू वाघमारे. हम्म
राजू वाघमारेजी, तुमची पहिली कमेंट पुढारीच्या, तुम्ही कदाचित ऐकलं नसेल, पुढारीच्या सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीला सत्तावीस ते बत्तीस जागा आणि महाविकास आघाडीला पंधरा ते वीस जागा आहेत. आणि रिपब्लिक चॅनलच्या सर्वेनुसार देशात एनडीए तीनशे एकोणसाठ, इंडिया दीडशेच्या आसपास. तुमची पहिली कमेंट.
प्रसन्न, आमच्या मते या महायुतीला कमीत कमी चाळीस जागा आम्हाला मिळणार आहेत एवढं नक्की. आणि देशामध्ये तीनशे पंच्याहत्तरचा आकडा पुढे जाईल.
हम्म
महाराष्ट्र चाळीस जागा कोणत्याही परिस्थितीत चाळीसच्या कदाचित आम्ही पुढेही जाऊ, but with all due respect to your survey आम्हाला हे डेफिनेटली वाटतंय, कारण टप्प्याटप्प्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आगमन आणि त्यानंतर प्रत्येक परिस्थितीमध्ये झालेला बदल आणि त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी महाराष्ट्रावर केलेले प्रचंड दौरे, प्रचंड रॅली आणि सगळ्या सभा याचा परिणाम महायुतीच्या या संपूर्णपणे निवडणुकीवर झालेला आपल्याला बघायला मिळतो.
बरं बरं हो ठीक आहे, बरं, हो,
आणि त्यामुळे चाळीसच्या पुढे.
बरं, ठीक आहे. मला मला राजू गुरुजी, मी येतो तुमच्याकडे, तोपर्यंत तुम्ही थोडं रेंजमध्ये आला तर बरं पडेल, तुमचा आवाज सारखा तुटतोय. आपण जरा या चाळीस आकड्याला गुरु आपल्याला जरा डेसिफर करावं लागेल, डिसायफर करावं लागेल. मी विनायककडे जातो. विनायक, महायुतीची मंडळी, मग नवनाथ असेल आमचा, नवनाथ बन असेल भाजपचा की भाजपचे प्रवक्ते किंवा राजू वाघमारे असतील, हा जो चाळीस आकडा आहे, चाळीस आकडा आहे, आपला सर्वे सुद्धा केला, तो आणखी पुढे आपण एक्सप्लेन करणारच आहोत. इतक्या जागांसाठीच्या नेमकी अटीतटीच्या लढती किती आहे? चाळीस आकडा जवळ जाणार आहे का महायुती? आपलं रिअल, ज्याला रियालिटी चेक म्हणतात, तो काय सांगतोय?
नाही प्रसन्न, आपण प्रत्येक जागेवरती येऊच, पण एक मात्र आपण इथं स्पष्ट केलं पाहिजे की लढती खूपच अटीतटीच्या झालेल्या आहेत.
बरोबर.
ज्या दोन हजार एकोणीसला तीन तीन चार चार लाखाच्या लीडनं बहुतांश जागा आल्या होत्या, तसं होताना दिसत नाहीये. याचं कारण अरिथमॅटिक पूर्ण बदललेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या मे मध्ये भाजप शिवसेना एकत्र होती, मग ऑक्टोबरमध्ये फक्त भाजप उरली आणि तिथून दोन पक्षांची बेरीज झाली.
हम्म. हो.
यांच्यातले किती नक्की मतदार फुटलेत हे आपल्याला या सर्वेतनं पुढे दिसेलच.
हम्म. हम्म.
ह्या सगळ्यावरती हे गणित आहे, पण अटीतटीच्या लढतींची संख्या खूप जास्त आहे.
हम्म.
नऊ लढती तर अशा आहेत की जिथं दोन उमेदवारांमधला फरक पाच टक्क्याहून कमी आहे.
हो.
आपण त्यामुळे तिथं सॅम्पलिंग डबल केलं, अजून अधिक जास्त अभ्यास करायचा प्रयत्न केला आणि अजून अशा काही जागा आहेत की जिथं पाच ते दहा टक्क्याचं मार्जिन आहे.
बरोबर. हम्म.
त्यामुळे या वेळेला मार्जिन कमी होतील असं वाटतं.
हम्म.
त्यामुळे वेगवेगळे पक्ष आणि त्यांचे नेते जे आकडे मांडतायत ते मांडायचा अधिकार त्यांना आहे. मी नम्रपणे असं मांडू इच्छितो की इलेक्शन अटीतटीचे आहे, त्यामुळं आकडे बदलू शकतात, पण ट्रेंड मात्र आपण जो म्हणतोय त्याच्या आसपास राहील असं मला नमूद.
हम्म. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. बरं. अर्थात.